आणि ही झाली आहे आपली शेंगदाण्याची वडी. तर पहा किती सुंदर झाली आहे. तुम्ही खा, इतरांना खाऊ घाला आणि तुम्ही स्वतः किती खाल्ले आहे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर पहा अप्रतिम झाले आहेत. नक्की ट्राय करा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमचं सगळ्यांचं आपल्या komalnaganerecipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण स्वादिष्ट अशी कुरकुरीत अशी शेंगदाण्याची वडी घेऊन आलो आहे. फार पटकन होते. उपास म्हटलं तर हे झालंच पाहिजे, कारण आपल्याला आधीमध्ये सुद्धा खाण्याची इच्छा होते उपास असला तरी. तर चला सुरुवात करूया. आज आपण शेंगदाण्याची वडी करतोय किंवा शेंगदाण्याची चिक्की पण तुम्ही म्हणू शकता. फक्त वडी जाड असते आणि चिक्की ही थोडीशी पातळ असते. तर इथं मी कढई घेतली आहे आणि इथं माझ्याकडे पावशेर शेंगदाणे आहेत, तर ते व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता ह्या शेंगदाण्याचे आपल्याला टरफाला सुद्धा काढायचे आहेत, त्याच्यामुळं काय करायचं, गॅस मोठा न करता बारीक गॅसवर शेंगदाणे भाजून काढायचे, म्हणजे टरफाले निघायला सोपं जातं आणि शेंगदाणे सुद्धा चटके न बसता व्यवस्थित भाजतात. तर चला भाजून घेऊया. तर इथे मी हे भाजून घेते. आता एक लक्षात घ्या, बारीक गॅसवर शेंगदाणे भाजायला वेळ लागतो, पण व्यवस्थित भाजले जातात आणि टरफाले निघायला खूप सोपं जातं. तर आता इथे शेंगदाणे भाजत आलेत पहा, म्हणजे भाजायला सुरुवात झाली आहे, थोडे थोडे डाग दिसायला सुरुवात झालेत. तर या पद्धतीने हे मी आणखी भाजून घेणार आहे. तर आता इथे हे माझे शेंगदाणे व्यवस्थित भाजून झालेत आणि तुम्हाला नाही का कढईमध्येच दिसतं अर्धे अर्धे टरफाले निघायला सुरुवात झालेत. तर चला साईडला काढून घेऊया. आता एक लक्षात घ्या, सगळे टरफाले निघणं तर शक्य नसतं, पण जेवढे शक्य तेवढे आपण काढायचे. तर इथं मी साईडला शेंगदाणे हे काढून घेते. तर चला आता थंड होऊ द्यायचं थोडंसं, म्हणजे टरफाले निघतात. तर चला टरफाले काढून घेते मी. तर आता इथं मी शक्य तेवढा हा पाला काढून घेतलाय शेंगदाण्याचा, जेवढा निघतो तेवढा काढून घ्या, पूर्ण निघत नाही कोणत्याच शेंगदाण्याचा पाला. तर आता आपण काय करणार आहोत, हे बारीक शेंगदाण्याचं कूट वाटून घेणार आहे, अगदी बारीक. तर चला मी वाटून घेते. मग इथे मी मिक्सरचं भांडं घेतले आणि त्याच्यात आपण शेंगदाणे भरतोय आणि मी वाटून घेणार आहे हे बारीक एकदम. तर हे अशा पद्धतीने वाटून घ्यायचे पहा, अगदी बारीक वाटून घेतले मी. एखादा शेंगदाणा राहिला तर ठीक आहे, पण असं बारीक वाटून घ्यायचं आहे. चला तर मग मी सगळं शेंगदाण्याचं कूट असंच वाटून घेणार आहे पटकनी. आता हे साईडला काढून घेते मी आधी. तर हे पहा, इथं माझ्याकडे पावशेर शेंगदाण्यांचं शेंगदाणे कूट वाटून झालंय. एखादा शेंगदाणा राहिला तर चालतो, काही हरकत नाही या पद्धतीने. तर चला आता वडी बनवायला सुरुवात करूया पटकनी. तर वडी बनवण्यासाठी परत इथं मी कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये आपण पावशेर गूळ ॲड करतोय. तर गूळ ॲड करताना एक लक्षात घ्या, गूळ हा एक संद तुमचा खिसलेला तोडलेला असला पाहिजे, जेणेकरून एक साथ मेल्ट व्हायला सुरुवात होते आणि व्यवस्थित मेल्टसुद्धा होतो. त्याच्यामुळं एक संद मेल्ट होण्यासाठी तुमचा गूळ एकसारखा फोडलेला किसलेला असला पाहिजे. तर चला मी गूळ व्यवस्थित परतून घेते आता. आता आधी गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. गॅस बारीक केला तरी चालेल, बारीक गॅसवर मेल्ट केला तरी चालेल किंवा मोठ्या गॅसवर केला तरी चालेल. तर चला मेल्ट करून घेऊया. तर आता इथं गूळ मेल्ट व्हायला सुरुवात झाली आहे आणि गूळ तुम्हाला तिथपर्यंत मेल्ट करायचा आहे जोपर्यंत ह्याला व्यवस्थित उकळी येत नाही तोपर्यंत, खूप जास्त असेल तर. आता जर लक्षात नाही आलं कुठपर्यंत मेल्ट करायचं आहे तर सरळ एक वाटी घ्यायची आणि त्याच्यात गुठळी होते का बघायची तुमच्या गुळाची, मग तो गूळ तुमचा इनफ मेल्ट झाला आहे. तर आता हा माझा बराचसा मेल्ट झाला आहे. अगदी 2 ते 3 मिनटं तुम्हाला व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचा असतो. तेवढ्या वेळात तुम्हाला हवा वडीला आवश्यक असणारा गूळ भेटतो. तर हे या पद्धतीने. तर आता हे व्यवस्थित मी मेल्ट करून घेतलंय सगळा गूळ तर या पद्धतीने. आता इथे माझ्याकडे तूप आहे. गूळ मेल्ट झाल्यानंतर मी 1 ते 2 चमचे तूप ॲड करते, जास्त नाही. तर इथं तूप ॲड केल्यानंतर परत अजून हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे एखादा मिनिटभर. टोटल आपल्याला 3 मिनिटंच गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही या पद्धतीने. तर पहा या पद्धतीने गूळ व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचा आहे. आता दिसतंय की तुम्हाला वरती बुडबुडे यायला सुरुवात झाली आहे. त्या टायमाला आपल्याला जे शेंगदाण्याचं कूट आहे ते ॲड करायचं आहे. जर शेंगदाण्याच्या कुटाच्या गुठळ्या झाल्या असतील तर त्या फोडून ॲड करायच्या आणि खूप जास्त म्हणजे असेल शेंगदाण्याचं कूट तर ताटात ॲड केलं तरी तुम्ही चालेल. आता माझ्याकडे प्रमाण कमी आहे त्याच्यामुळे मी याच्यातच ॲड करून घेते कढईमध्ये आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या टायमाला तुमचा गॅस बंद केला तरी चालेल, कारण तुमचं सगळं काम इथेच झालेलं आहे व्यवस्थित. तर पहा या पद्धतीने आता हे व्यवस्थित झालंय. आता ही इथून पुढची प्रोसेस तुम्हाला फार पटपट करून घ्यायची आहे. तर इथं मी गूळ व्यवस्थित मेल्ट केला, त्याच्यात हे मिक्स केलं आणि आता काय करायचं, आपल्याकडे इथे तूप लावलेलं ताट आहे, त्याच्यात हे सगळं काढून घ्यायचे साईडला तुमचं शेंगदाण्याचं कूट. आणि ही प्रोसेस फार पटपट करायची आहे, म्हणूनच मी लगेच तुम्हाला साईडला दाखवतेय. गूळ व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. आता जर चक्की करत असाल तर तुम्ही लाटलं ना तरी चालतो, कारण तेव्हा लाटणं सोपं जातं, पण वडी करताना तुम्हाला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायला लागतो, म्हणजे पसरून घ्यायला लागतो. थोडंसं तूप लावायचं हाताला आणि व्यवस्थित एक संद हा पसरून घ्यायचा आहे. आणि ह्या सगळ्या कृती गूळ गरम असताना, मिश्रण गरम असताना करायचे, नाहीतर व्यवस्थित होत नाही. दुसरा एक पर्याय, आता इथं जसं माझ्याकडे वाटी आहे त्या वाटीने असं प्रेस करू शकता. इथं माझ्याकडे माझी तुपाची वाटी होती लगेच हाताखाली, त्याच्यामुळे मी घेतली आणि हे प्रेस करायला सुरुवात केली, जेणेकरून हे व्यवस्थित प्रेस पण होते, एकजीव पण होते आणि वडीसुद्धा व्यवस्थित सेट होते. तर या पद्धतीने आता हे माझं व्यवस्थित मी सेट करून घेतलंय. आता आपण साईडला परत काढून घेणार आहोत अर्ध्या तासाने. तर चला अर्धा तास वाट पाहूया वडी सेट होण्याची. आता जेव्हा थोडंसं गरम आहे ना त्याच टायमाला मी ह्याला थोडंसं गरम आहे आणि थोडं थंड झालं आहे त्याच टायमाला मी ह्याला कट मारून घेते, जेणेकरून परत ते सोपं जावं या पद्धतीने. तर हे मी बरोबर वड्यासुद्धा ह्याच्या कट केल्यात, जेणेकरून परत जेव्हा थंड होईल तेव्हा काढणं सोपं जावं. तर हे पहा, इथं शेंगदाण्याची ही वडी व्यवस्थित सेट झाली आहे. अर्धा तास मी सेट करण्यासाठी ठेवली होती. मी तुम्हाला साईडला पण काढून दाखवणार आहे एक वडी याच्यातली. तर चला काढून दाखवते कशी झाली आपली शेंगदाण्याची वडी. तर पहा, अप्रतिम झाली आहे. अशाच सगळ्या वड्या होतात. तर चला मी अजून एखादी तुम्हाला काढून दाखवते याच्यातली मी हे अजून एक तुम्हाला काढून दाखवते. तर सगळ्या साईडनी पहा, अप्रतिम झाली आहे. तर चला सगळ्या वड्या मी साईडला काढून घेते पटकन.
आणि ही झाली आहे आपली शेंगदाण्याची वडी. तर पहा किती सुंदर झाली आहे. तुम्ही खा, इतरांना खाऊ घाला आणि तुम्ही स्वतः किती खाल्ले आहे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर पहा अप्रतिम झाले आहेत. नक्की ट्राय करा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.